हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी जो काल व्हिडिओ पाठवला आहे तो तुम्हाला गुरुवारचा आहे आणि शुक्रवारच्या दिवशी तो व्हिडिओ आला नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता मोबाईलला, त्यामुळे तो व्हिडिओ अपलोडच होत नव्हता. तर चला, तो काल तुम्हाला शेअर केलेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो शुक्रवारचा आहे. तर सुरुवात केलेली आहे आपण आजची गॅसच्या साफसफाईपासून. तर आपण साडेतीन वाजता स्वयंपाकाला लागलेलो आहोत. तर इथे मी काय केलेलं आहे, सर्वप्रथम गॅस आणि गॅसवरची जी हे आहे ना आपली जाळी, ती पुसून घेतलेली आहे आणि लगे हात काय केलेला आहे, वरण शिजण्यासाठी टाकलेलं आहे आणि एकीकडे बटाटे शिजण्यासाठी टाकलेले आहे. कुकरला टाक, आमचं कुकर जे आहे ते व्यवस्थित शिट्ट्या वगैरे देत नाही आहे, त्यासाठी वरण आणि भात एकत्र मी लावलेलं नाही आहे. आणि तसाही आज जो भात लावायचा होता मला तो त्याच्यामध्ये बसणारा नव्हता, त्यासाठी अलग अलगच शिजवलेला आहे. तर इथे काय केलेलं आहे, आपल्याला स्वयंपाक हा वेळेत आवरायचा आहे, सहा सात वाजेपर्यंत स्वयंपाक आवरायचा आहे, त्यासाठी गॅसही रिकामा ठेवायचा नाही आणि आपले घरातले जे माणसं आहेत ते सुद्धा आज रिकामे ठेवायचे नाहीत, त्यासाठी सगळ्यांना कामाला लावलेलं आहे. तर मी लगेच इथे काय केलेलं आहे, एकीकडे वरण आणि भात शिजेपर्यंत झाडून घेतलेलं आहे पूर्ण आणि भांडे घासून घेतलेले आहेत. तोपर्यंत माझी भाऊजाई जी आहे तिने काय केलेलं आहे, कणिक मळून घेतलेले आहे आणि तिने कणिक मळून झाल्या झाल्या मी लगेच काय केलेलं आहे, चपात्याला लागलेले आहे, कारण चपात्याचं काम मोठं आहे आणि ते लवकर व्हायला पाहिजे, त्यासाठी चपात्या पटपट मी करून घेतलेल्या आहेत. आणि लगेच इथं काय केलेलं आहे, तुम्हाला मी जास्त डीपली शेअर नाही करत आहे, पण आजचा जो स्वयंपाक आहे तो नैवेद्याचा बिना कांदा लसूणचा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे आणि तो मी तुमच्याशी शेअरसुद्धा करत आहे. तर एकीकडे चपात्या पण झालेल्या आहेत आपल्या आणि एकीकडे डाळ जी आहे ती शिजून घेतलेली आहे आणि बटाटेसुद्धा आपले शिजलेले आहेत. तर लगे हात मी काय केलेलं आहे, आपलं बडीशेप आणि विलायची जी आहे ती आपल्याला खिरीत टाकण्यासाठी मी भाजून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये शेवया भाजून घेतलेल्या आहेत. आणि आपलं जे डेलीचं शुक्रवारचं रुटीन जे आहे ते आपलं सकाळी काहीही झालेलं नव्हतं, त्यासाठी मग वहिनी जी आहे तिनं काय केलेलं आहे, दारावरती स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे, दार दारी रांगोळी काढून घेतलेली आहे, यांनी दारावरती तोरण बांधलेलं आहे आणि हिनं उंबरा लेपनसुद्धा करून घेतलेलं आहे. तसेच दार दरवाजावरती ओम वगैरे सुद्धा काढून घेतलेला आहे आणि छान अशी रांगोळी ते काढून झालेली आहे. माझी सुद्धा इथे शेवया जी आहेत त्या भाजून झालेल्या आहेत. आणि सुदर्शननं मला दूध आणून दिलेलं आहे, ते दूधसुद्धा मी एकीकडे तापून घेतलेलं आहे आणि ह्यांनी बटाटेसुद्धा सोलून दिलेले आहेत. आणि सुदर्शनला मी लगेच काय करायला सांगितलेलं आहे, कारण आज सगळ्यांना कामाला लावलेलं आहे. मी एक झालं की एक काम केलं तर मग पटपट काम आपले होऊन जातात. तर सुदर्शनला मी वाती करायला सांगितलेले आहेत, कारण आज जे उमराले पण आहे आपण तिथे सुद्धा दोन दिवे लावतो, तसेच आपल्याला तुपाचा एक दिवायचा लाव दिवा लावायचा आहे, पंचारती करायची आहे, तसेच समया वगैरे पण लावायचे आहेत. त्यासाठी त्याला दिव्याच्या वाती ज्या आहेत त्या करायला सांगितलेल्या आहेत आणि वहिनीला जे आहे ते मी वस्त्र करायला सांगितलेलं आहे. तर चला ते दोघं त्या कामाला लागलेले आहेत. ह्यांनी मला बटाटे सोलून दिलेले आहेत आणि मी शेवया वगैरे भाजून घेतलेल्या आहेत. लगेच काय करायचं आहे, आपल्याला बटाट्याची भाजी टाकायची आहे. त्यासाठी मी थोडंसं बिना कांदा, आपल्याला आज कांदा घालायचा नाही आहे, तसेच टमा टमाटर घालायचं आहे, बाकी लसूण वगैरे घालायचं नाही. त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं थोडंसं खोबरं आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत मीठ टाकून मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत. आणि इथे लगे हात मी जिरे मोहरी टाकून फोडणी घातलेली आहे. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी मिक्सरलासुद्धा बारीक केलेली आहे आणि थोडीशी फोडणीलासुद्धा टाकलेली आहे. आणि इथे फोडणी देत देत मी लगेच बटाटे जे आहेत सोललेले ते कट करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला ही भाजी जी आहे ती आपल्याला आजची सुकी भाजी करायची आहे. आणि कट केलेले बटाटे जे आहेत ते मी लगेच असे एक एक बटाटा मी कट करत बसले नाही आहे, कारण बटाटे शिजलेले होते, ह्याला मॅश केलं तरी पण चाललं असतं आणि कट केले तरी पण चालतात. तर मी जसे जमतील तसे हे केलेले आहेत. असं नाही की याच्या व्यवस्थित फोडीत झाल्या पाहिजेत आणि व्यवस्थित मॅसेज झाले पाहिजेत. जसे मला उलताण्यानं काही आणि क चाकूनं काही, तसेच कढईत टाकल्याच्या नंतर काही मॅश केलेले आहेत, असे जसे सपाट्यात पडतील तसे ह्याला मी मॅश केलेला आहे आणि भाजी आपली परतून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, हिरवी मिरची, मीठ, खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे. आणि तसेच वरून लगेच धने पावडर आणि जिरे पावडर थोडंसं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तर थोडासा गरम मसालासुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. जसे की आपण ह्याचा मसाला करतो, जसा वडापावचा वगैरे मसाला करतो, तशी छान टेस्ट ह्याला यायला पाहिजे.
तेवढी म्हणजे त्याच्यामध्ये आपण बरंच काय काय टाकतो, कढीपत्ता वगैरे ह्याच्यात पण तुम्ही टाका. माझा कढीपत्ता आणलेलाही नव्हता आणि घरीही नव्हता, त्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं, तर मी बिना कढीपत्त्याचीच केलेली आहे. तर चला असो, तुमच्याकडे असल्यास तुम्ही नक्की टाका. तर इथे भाजी आपली झालेली आहे आणि लगे हात आपल्याला कढईसुद्धा रिकामी करून घ्यायची आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, पाच मिनटं वाफेसाठी ठेवलेली आहे सर्व हलवून आणि तोपर्यंत दुसरं काम केलेलं आहे. आणि ही भाजी जी झाली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, एकीकडे मी आपल्या ह्याच्या शेंगा जे आहेत ते आपल्याला वहिनीनं चिरून दिलेले आहेत. तर सगळे कामं जे आहेत ते आपले आज एकट्या हाताने कुठलेही झालेले नाही आहेत, फक्त जी हे ना प्रत्येकाकडून करून घेतलेले आहेत पटपट पटपट असे. तर इथं शेंगा जे आहेत ते आपल्या प्रियंकानं चिरून दिलेले आहेत आणि मी लगेच शिजण्यासाठी टाकलेले आहेत. आणि लगे लगे हात भाजी जी आहे ती एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे पातेल्यामध्ये. आणि आता जवळपास मला वाटतंय साडेपाच वाजत पाच सव्वा पाचचा टायमिंग झालेला होता. तर त्यासाठी लगेच दुसऱ्या वहिनीलासुद्धा बोलवलेलं आहे. तर तिनं काय केलेलं आहे, चहा पाणी वगैरे आमची सर्व झालेली होती आणि ही कढई जी आहे वगैरे आहे ती तिने मला आलं की धुवून वगैरे दिलेली आहे आणि लगेच त्याच कढईत मी भाजी टाकणार आहे. तोपर्यंत मी काय केलेलं आहे, आपली जी बडीशोप आहे ती मी मिक्सरला बारीक न करता आपलं जे छोटासा कोळपाट होता माझ्यावाला चिरायचा तर तो तुटलेला आहे, पण त्यावरतीच मी काय केलेलं आहे, बडीशोप जी आहे ती बेलण्यानं एकदम अशी बारीक के करून घेतलेली आहे, वाटून घेतलेली आहे. काय होतं मिक्सरला ना भांड्यालाच लागते ती बडीशोप, त्यासाठी लवकर बारीक होत नाही आहे. मग त्यासाठी अशी जर केली तर तव्यावरती आपली एकदम कडक भाजलेली असते किंवा आपण कशावरही भाजा, एकदम कडक झाल्यामुळे पटकन वाटल्या जाते आणि छान होते ह्याची हे. आणि ह्याच्यामध्ये जर ठेवले तर एक काही शाबीत राहते आणि काही बारीक होते, तर त्यासाठी ती एवढी बडीशोपची पूड जी आहे ती एवढी बारीक होत नाही आहे. जर हाताने केली तर छान होते अशी. तुम्ही पाट्यावर वाट्यावर रगडून घ्या किंवा खलबत्त्यात कुटून घ्या, नसता मग अशी जरी बारीक केली तरीही चालते. तुम्हाला जशी सोपी वाटेल तशी तुम्ही करत जा. मला सोपी अशी वाटली तर मी अशी लगे हात केलेली आहे. बघा किती छान झालेली आहे. आणि हे जी वाटण शेंगा जी आहेत ते आपल्या शिजलेल्या आहेत आणि एकीकडे दूध जे आहे ते सुद्धा मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. दूध उकळून झालं की ह्यामध्ये आपल्याला खीर टाकायची आहे आणि शेंगा उकळलेल्या आहेत आपल्या, तर आपल्याला लगेच फोडणी देऊन घ्यायची आहे. आज मी शेंगामध्ये काहीही टाकलेलं नाही, मीठ किंवा थोडीशी साखरेची चिमूट जी असते ती सुद्धा मी टाकलेली नाही आहे. तशाच शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत आणि तसेच ह्याला सुद्धा मी कांदा आणि हे घातलेलं नाही आहे, काय लसूण. तर इथे ह्यालासुद्धा मी थोडंसं वाटण काढून घेतलेलं आहे, जे की खोबरं आणि कोथिंबीर आपण म्हणतो त्याचंच काढून घेतलेलं आहे. आणि इथे इथे लगेच गरम तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की कांदा टाक हे सॉरी टमाटर जे आहे ते टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये त्यामध्येच मीठ टाकलेलं आहे आणि जी आपली कोथिंबीर खोबऱ्याची जी पेस्ट करून घेतलेली आहे तीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि मसाले टाकून शेंगा जी आहेत त्या व्यवस्थित परतलेल्या आहेत. तर किती छान ह्याला रंग आलेला आहे. साहेबांना अशीच भाजी खूप ही आवडली आणि अशीच ठेव म्हणत होते, पण ही खूप घट्ट झाली होती भाजी आणि मला वाटलं सगळ्यांना पुरेल अशी भाजी करावी, त्यासाठी मी ह्याच्यामध्ये बसल तेवढं मी पाणी टाकलेले आहे. कढई भरून भाजी मी एवढी करून घेतलेली आहे. तर त्यांना वाटत आहे एवढी पातळ म्हणजे करायची नव्हती. तर हे सांबर आणि वरण जे असतं ते एवढं घट्ट नाही ठेवायला चांगलं वाटत आणि थंड झाल्याच्या नंतर जास्त घट्ट होतं, त्यासाठी मी थोडं जास्त केलेलं आहे. आणि सुवासनी जे आहेत ते मी अकरा घालणार होते. तुम्हाला मी कालच मटेरियल दाखवलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये, सगळ्यांना अकरा अकरा आणलेलं आहे. पण आता देवीच्या मनात होतं वाटतं अकरा अकराचं नाही, जसं पोतीमध्ये दिलेलं आहे सात किंवा पाच त्याप्रमाणेच तिनं घडवून आणलेलं आहे. आपण जे ठरवलं ते मात्र झालेलं नाही आहे. तर मग सातच जणी सुवासनी आपल्या जेवलेल्या आहेत, त्यासाठी स्वयंपाकसुद्धा आपला बराचसा एक्स्ट्राचा झाला. तर चला असो, जशी तिची इच्छा तसं तिनं करून घेतलेलं आहे. आपण ठरवलं एक आणि झालं थोडंसं वेगळं. तर चला असो, काही हरकत नाही आहे. इथे आपली भाजीसुद्धा शेवग्याची जी आहे ती झालेली आहे आणि इथे शेवायची खीर जी आहे त्यासाठी दूध वे व्यवस्थित असं छान उकळलेलं आहे. तर दूध उकळलं की मी काय केलेलं आहे, कस्टर्ड पावडर जी आहे थोडंसं थंड पाणी, नॉर्मल थंड पाणी आणि थोडंसं दूध यामध्ये एक दीड चमचा मी मिक्स केलेला आहे. का कारण गरम पाण्यात आपण ज्यावेळेस मिक्स करतो त्यावेळेस त्याच्या गुठळ्या होतात आणि नॉर्मल पाण्यामध्ये आपण मिक्स केलं की ते व्यवस्थित छान मिक्स होऊन जातं आणि आपल्या खिरीमध्ये सुद्धा व्यवस्थित मिक्स होऊन जातं. तर त्यासाठी मी थंड पाण्यात एक दोन चमच्याच्या आकारानं मिक्स केलेलं आहे. मोजून वगैरे मोजून वगैरे मी घेतलेलं नाही आहे. आपलं मेजरमेंट जे असतं ते अंदाजाचं असतं. तर इथं दूध आपलं छान असं उकळलेलं आहे आणि त्या दुधामध्ये मी लगेच आपलं जे कस्टर्ड पावडर आहे ते टाकून घेतलेलं आहे. यानं काय होतं, छान असं खीर जी आहे आपली ते एकदम दाटसर आणि छान होते. तर इथे लगेच मी आपलं जे कस्टर्ड पावडर आहे ते टाकलं की विलायची पावडर वगैरे लगेच टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये शेवया ज्या आहेत आपल्या भाजून घेतलेल्या त्यासुद्धा टाकायच्या आहेत आणि त्या टाकून झाल्या की व्यवस्थित असं ह्याला छान उकळून द्यायचं आहे, छान असा हलवून घ्यायचं आहे आणि आपली खीर बघा मग किती छान आणि दाटसर होते.
तरी ते मी दोन गोकुळचे दूधपुडे आणलेले होते, त्यामध्ये एक शेवयाच्या खिरीचं पाकिट टाकलेलं आहे आणि साखर जो आहे तो अंदाजाच टाकलेला आहे. अर्धा किलो जवळजवळ मी साखर ह्याला टाकलेला आहे, कारण खीर जी आहे ती एक मोठं पातेलं भरून केलेली आहे, जे की आपल्या एक कुकर भरून तरी होईल एवढी खीर मी केलेली आहे. तर चला असो, तुम्हाला जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आपला स्वयंपाक आता पूर्ण असा झालेला आहे. खीर झालेली आहे, शेवग्याची आमटी झालेली आहे, तसेच बटाट्याची भाजी झालेली आहे, चपात्या झालेल्या आहेत, भातसुद्धा झालेला आहे आणि ते स्वयंपाक आपला सगळा बऱ्या बऱ्यापैकी आवरलेला आहे. आणि आता तोपर्यंत दुसरी जी वहिनी आहे तिने भांडे वगैरे सुद्धा करून घेतलेले आहेत, झाडझूड झालेले आहे, दारातलं सडा सडा रांगोळी पण आपण केलेली आहे तिसऱ्या पारच्या वेळेस, तर ती पण तुम्हाला दाखवलेली आहे आणि ती सुद्धा आपली झालेली आहे. तर आपली बऱ्यापैकी पूजेची तयारी सर्व झालेली आहे. मुलांनी वस्त्र आणि वहिनीनं वस्त्र केलेले आहे, मुलांनी वाती केलेली आहेत, दिवे भरलेले आहेत. बस सर्वांकडून सर्वांकडून सर्व तयारी केलेली आहे. ह्यांनी तोरणं वगैरे लावून घेतलेले आहेत आणि आता बस आम्ही तयार होतो आणि तुम्हाला भेटतो. तर चला.
किती महिन्यापासून म्हणतोय तूच सांग आता.
हॅलो नमस्कार. हे बघा आता सगळी तयारी आपली झालेली आहे आणि आता पूजा वगैरे आपल्याला करायची आहे. तर चला या पूजेला तुम्ही सुद्धा. तर इथे जे सर्व साहित्य मी सुवासिनींना देण्यासाठी आणलेलं आहे ते सुद्धा इथं सर्व मांडून घेतलेलं आहे. आणि पूजा जी आहे ती मी देवघरातच मांडणार आहे. दरवेळेस जी पूजा आहे ती मी खाली मांडून घेत असते, ह्यावेळेस मात्र देवघरात मांडणार आहे. आणि सर्व ताटं वगैरे जे आहेत म्हणजे पूजेची तर तयारीचं ताट जे आहे ते खाली भरून ठेवलेलं आहे, पण खालचं आणि वरची जी देवं आहेत ते थोडेसे मी एका साईडला केलेले आहेत, कारण म्हणलं खाली आणि वरी खूप गर्दा होईल. प्रत्येक वेळेस मांडते खाली, पण आज थोडंसं इकडे तिकडे मिरवावं लागेल आणि त्यासाठी खूप गर्दा होईल, त्यासाठी मी म्हणलं थोडीशी जागा आपण ह्याच्यातच करूया. कारण दोन वेळेस मी स्वामींची पण पूजा मी इथंच मांडून घेत होते आणि आपली सत्यनारायणाची पूजासुद्धा मी ह्याच्यातच मांडलेली आहे. दोन तीन वेळेस तुम्हीही बघितलेलं आहे आणि ॲडजस्टमेंट झालेली होती. तर तसंच मी म्हणलं ह्याला पण आपण ॲडजस्टमेंट करूया. तर त्यासाठी सर्व देव जे आहेत ते पूर्ण एका साईडला केलेले आहेत मी आणि एका साईडला आपला देवीचा फोटो ठेवलेला आहे आणि एका साईडला म्हणजे लक्ष्मीचं श्रीयंत्र जे आहे आपण ते पण पूजेमध्ये ठेवतो. तसेच केळी ठेवलेली आहे एका साईडला आणि गणपती बाप्पासाठी जागा ठेवलेली आहे. एक आपला जो शंख आहे तो सुद्धा ठेवलेला आहे आणि तांदूळ जे आहे ते मी अगोदर सर्वात खालच्या पायरीवर ठेवले होते, कारण आपल्याला तिथं घटसुद्धा मांडून घ्यायचा आहे. आणि तिच्यावरती आपल्याला थोडंसं दरवेळेस आपण काय करतो, पूजेच्या जी वस्त्र आपण टाकतो ना खाली, त्याच्या खालीसुद्धा स्वस्तिक काढतो. तर इथं नाही काढलेले मी, इथं फक्त जी आपली रास आहे त्या राशीवरती कुंकवाचं स्वस्तिक मी काढून घेतलेलं आहे. हे सगळेच जण काढतात असं काही नाही आहे, पण पोतीमध्ये आहे त्यासाठी मी काढलेलं आहे. ज्याला काढाय म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार आहे, ज्याला काढायचं आहे त्यांनी काढा, नसेल काढायचं तर नका काढू. पण मी जास्त करून कुणाच्या पूजेमध्ये बघितलेलं नाही आहे, पण मी मात्र प्रत्येक पूजेमध्ये काढलेलं आहे आणि आजच्या लास्ट पूजेमध्ये सुद्धा मी काढलेलं आहे. तर चला इथे काय केलेलं आहे, पूजा जी आहे ती आपली बऱ्यापैकी मी मांडून घेतलेली आहे आणि लगेच उंबऱ्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. बघा किती छान मस्त रांगोळी काढलेली आहे प्रियंकानं. आणि इथे काय केलेलं आहे, मी दिवे वगैरे लावून धूपदीप ओवाळून उंबऱ्याची जी पूजा आहे ती मी करून घेतलेली आहे. ही पूजा झाली की म्हणजे दोन्ही इकडची पण मांडणी करून घेतली आणि इकडची सुद्धा उंबऱ्याची पूजा करून घेतली, म्हणजे दोन्ही आता सोयीचं झालेलं आहे. आणि लगेच इथं अष्टस्वरूप लक्ष्मीची आणि श्रीयंत्राची सुद्धा मी हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घेतलेली आहे. आणि जे मंत्र तिथे म्हणायचा आहे तो सुद्धा म्हणून घेतलेला आहे, जो श्लोक म्हणायचा आहे तो म्हटलेला आहे. आणि तो श्लोक वाचून झाला की लगेच आपल्याला जे आपण तांब्यावरती स्वस्तिक वगैरे तर अगोदरच काढून घेतलेलं आहे, पाच बोटं जे आहेत ते अगोदरच ओढून घेतलेले आहेत, आठ दिशांचे जे बोट आहेत ते ओढून घेतलेले आहेत, पाच नाही. आणि इथे बघा आपल्या कॅमेरामॅनची घाई आहे, इकून काढू का तिकून काढू, कुणी कुणी काढला तरी शेवटी ह्यांनी अर्धवटच व्हिडिओ काढलेला आहे. तर चला असो. तर इथे काय केलेलं आहे, जो आपला कलश म्हणजे घट जो मांडलेला आहे त्याच्यावरती आपण एक दागिना ठेवलेला आहे, त्याला लाल फूल वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे. आणि आज मेन म्हणजे काय आहे, गोमूत्र जे आहे ते पूर्ण घरामध्ये शिंपडून घेतलेलं आहे. आणि बस इथं काय केलेलं आहे, लाल फूल वगैरे अर्पण केलं की पटपट मी हे फूल गंध म्हणजे गंध लावून घेतलेला आहे, अक्षता वाहून घेतलेले आहेत आणि फूलसुद्धा वाहून घेतलेले आहेत. तसेच वस्त्र वगैरे जे आहे ते घालून घेतलेलं आहे, धूप लावून घेतलेला आहे, अगरबत्ती लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी पूजा जी आहे ती मांडून घेतलेली आहे. आणि लगेच आपलं जे वाचन आहे ते सुद्धा मी करून घेतलेलं आहे.
चला इथं सगळी पूजा वगैरे आपली झालेली आहे, आरतीसुद्धा झालेली आहे आता. आणि आता नैवेद्य दाखवून आपल्या सुवासनी वगैरे आता जेवू घालायचे आहेत. तर त्यासाठी सर्व तयारी आपली झालेली आहे. आणि इथे सुवासनींना कसं आहे, कुणाला कॅमेऱ्यात यायला आवडतं, कुणाला नाही आवडत, त्यासाठी फक्त त्यांचा एक फोटो घेतलेला आहे.
त्याचं काहीच नसतं मी तुला.
बाकी कुणालाही म्हणजे असं जेवताना व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे. पण त्यांचं ज्यावेळेस पायपूजन वगैरे आपण करतो त्यावेळेस ओटी भरताना वगैरे यांना व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. हे बघा किती लाजतायत ह्या व्हिडिओ हे करताना, पाय धुईला पण त्या असं नको म्हणतायत. तर इथं म्हणजे अशी प्रत्येकाला सवय नसते आणि कुणाला आवडत पण नाही जास्त करून, त्यासाठी तरी पण थोडंसं लास्टला घेतलेलं आहे मी. तर अशा प्रकारे आपलं इथं सगळं ओटी भरून वगैरे झालेलं आहे. सर्व सुवासिनींना हळदी कुंकू दिलेलं आहे आणि पायपूजन वगैरे सुद्धा मी सर्व करून घेतलेलं आहे. तर आजचा आपला लास्ट उपवास होता आणि उद्यापनही झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये काही त्रुटी आढळल्यास नक्कीच मला सांगाव्या.
मला आता हो गावाला खोकला आला ना त्यापासून
तेव्हा खोकला आलता का मला?
मला गेल्या वर्षी आलता, एक महिना होता बरोबर.
घसा बसला. मला पण खोकला लवकर जातो ना एकदा आल्यावर.
तेव्हापासून होते.
एक महिना तर जातोच.
त्यांना लय राग येते मी असं केलं.
आणि मग आपण खाण्याला आवर घालत नाही म्हणतो, काही खाल्लं की येतच असतं
त्यांना लावतात कुंकू.
तुम्हाला लावते ना. दुसऱ्या कोणत्याच नाहीये देवाच्या कामी पण जास्त करत असतात.
काय काय काय
दुसऱ्या कोणत्या कामात असो किंवा नसो, याच कामात असते मी जास्त. कारण मला पिरियड येत नाही म्हणून मला टेन्शन नाही कुठलं.
हा का? कसं काय ते ऑपरेशन केलेलं का पिशवीचं?
हा. हम्म.
बरोबर पिशवी काढली. काय फोंग होते हो माणूस.
नाही बाई, मग डोळे लवकर जातात म्हणलं.
डोळे नाही अहो, लय काही प्रॉब्लेम. माझ्या नंदाची काढली, बहिणीची काढली, लय असा टरफला होता, मावशीची काढली.
किती त्रास आहे मग मला माझं
सध्या त्याचा प्रॉब्लेम खूप येतात.
हम्म. मावशीची नाही, माझी बहीण बी नाही सुधरली, नणंद बी नाही सुधरली, पण.
ते बाप भरत ते भरत कुठं जायचं?
है ही नहीं होने मेरे.
इसके पापा नहीं है क्या?
पापा रहेंगे तो नहीं आता है मेरे. पापा नहीं है.
नहीं ना, तो मम्मा ही चाहिए, पापा नहीं चाहिए. दिन भर मम्मा के पास रहता है ना, इसलिए पापा से उतना मतलब नहीं रहता है इसको. पापा कहीं जा रहे तो उतना टेंशन नहीं रहता.
मामीला पण घ्यायचं का?
पापा के साथ चला आज दोपहर में जाने के लिए उधर मतलब
काय झालं?
मामीला घ्यायचं का म्हणलं?
मेरा लड़का कैसा है पता है क्या? मम्मा निकली तो मम्मा के साथ, पापा निकले तो पापा.
चला मी इथं व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.